तर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे वाईब विथ सुशांत कदम. तर आता आपण जात आहे खेकडे पकडायला. रात्र झालेली आहे, रात्रीचे वाजलेत 8 वाजलेत, 8 वाजून 10 मिनटं. तर आपण खेकडे पकडायला जात आहे आपल्या वाल्याला. तर बघू शकता आपल्यासोबत संदेश जाधव आहेत, तिथं बॅटरी घेत आहेत आणि आपले बाबा पुढे गेलेत. आता आपण जात आहे. एवढं काय लाईटीचा प्रकाश नाही, पण तिकडे जाऊन आपण चालू करू लाईटी. जेवढं दिसत नाही ते दाखव, दिसत नाही तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करतोय. माझ्या तोंडाला लागला लाईट मार जराशी, माझ्या तोंडाला लागणार ना. हां बघा चला, तर जाऊ पुढं. माझा त्या साईडला वाहलतच गेल्यावर शूट करू आपण. चला सगळं थोडासा अंधार येईल, बघू. आपले आजोबा बाबा हे पण चालेल बघा पुढं बॅटरी घेऊन. एवढा क्लीन व्ह्यू येत नाही, पण तसा वाहलत जायला दाखवतो तुम्हाला.
ते पण काय इथं
चला चालेल आहे. आता बघू शकता खेकडे पकडायला चालू केले.
टाका खाली.
गेला खाली.
गेला.
धरा पेटी धर बघू.
ठीक आहे,
काय नाही.
काय काय बॅटरी मारा.
का भेटलाय का नाही माहिती नाही. झोतावरतीच आहे बघा. लागलाय.
ओ हातात घातलाय,
माझ्या काय एवढा सगळा आहे.
सोडला तर जाईल ना.
थांबा,
हो माझा हात बघ, हाता खाली आहे.
तुमचा हात कुठं आहे?
हा काय इकडे खाली वाटताय ना, जात आहे.
फिरवा कुठं आहे?
आहे ना, आता हातात नांगडी आहे इथं खाली आहे.
तुमच्या हाताच्या वरती आहे, हाताच्या खाली आहे? खाली लावला हो.
धरला नाही, छोटा आहे पण हा धर ना.
छोटा आहे, मी धरलाय, तुम्ही सोडा.
हा
थांबा थांबा थांबा
धर, हे बघ, घालवशी घालवला. काय बघ आता, बघ तू दगड येईल काय वर? दगड येईल वर.
दुसरी खेकडी, दुसरी खेकडी जायची एकाच्या बाय.
तिथं बघितलं असे अडचणी नाही येत.
वरती होता तो, मला हात टाका नाही भेटला. अरे त्याचा हाताने नाही तर टाका सोडून.
टाका मारून.
थांबा थांबा.
विरत काढ देता रसात करायचा आहे कोणणार ना.
कधी रसा काढायचा आहे? उद्या एकादश आहे, एकादश आहे उद्या.
आता गेला. हे तुझे
काय तुझ्या, ठीक आहे.
एवढ्यासाठी एवढा का दाखव त्याला, कॅमेरा दाखव. हा बघा एक किरवा भेटला फक्त एवढा एवढा मेहनत करून, छोटासा एकदम जेवढं छोटासा छोटासा आहे किरवा. हा बघा, चला टाकून आणि जाऊ पुढं.
जा
पेटी घे, पेटी घे.
चावायला आला नंतरला. हा बघा केवढा आहे, हा बघा. ठीक आहे, पहिली भवानी झालेली आपली. बघा इथं होता किरवा ह्याच्यात. चला वर जाऊ. काय बघा खेकडा धरलेला आहे, बघू शकता. वाजलाच होता वरती याला. हे बघा पाण्यालाच आहे. हे पकड, हे हे पकड, हे पकड ना. अरे हे पकड तर पिशवीचं टाकू दे.
मजबूत चकडा आहे.
दाखव दाखव दाखव.
थांब थांब थांब, तुझ्यावर उलटो का? होय.
हा बघा कसा खेकडा भेटलेला आहे. हा बघा बघा बघा, मस्त भेटलेला आपला खेकडा. सुक्यामध्ये होता, भारी आहे. चला टाका पिशवी टाकून पुढे जाऊ बघू दुसरे. चला स्टॉप कर, स्टॉप कर. हा बघा आपल्याला बेडू भेटलेला आहे, बेडू. हा बघा,
इथे इथे वरतो घे कॅमेरा.
हा बघा बेडू भेटलेला आहे, बेडू.
थांब थांब, त्याला
हा इकडं पळाला. पकड पकड, हे पकड.
काय काका गाठ कशा मारली?
हा बघा, हा बघा, दाखव द्या. हा बघा,
गाठ कशा मारली?
नर आहे नर.
पडणार नाही, पडलं तर.
चला केवढा हा बघा, जरा पकड, हे पकड. खेकडा खेकडा असतो हा. नाकाव कसं बसलं
पकडलास ना?
थांबा, कुठे जाऊ नका, पुढे जाऊ नका.
त्याने, गलवला नाही हे आंगडा गलवला.
घ्यायचं नांगडा आहे ना?
हा हा बघा, बघा बघा एवढा भेटलेला आहे.
बघ सोड सोड,
बघा दिसतंय का?
अरे पिशवी सोड ना.
या पिशवी टाकू दे, साबण पकडा दे.
बाबांचं काय आहे आमच्याकडे?
<laughs> एकच आंगडा आहे त्याला. पकडा पकडा, हे पकडा, हे जरा. हा बघा.
वर नको जाऊ, इथे हे डबकातच बघ.
हा बघा एक किरवा. थांबा, थांबा, असं हलू नका, थांबा, हलू नका, हलू नका. हा बघा चिंबोरी न मादी. कुठे पिशवी तुमच्याकडे? हे बघा आपल्याला किती भेटलेले आहेत खेकडे भेटलेले आपल्याला. हे बघा एवढेच भेटले.
ते फाटलेली नेलेली त्याने, फाटलेली होती खाली.
हे बघा,
ती त्याने नेलेली ती.
ती नाही ती मी
साप.
कडेची वर काय
गिलगिली धन्या खाऊन जायला.
हे बघा 1 2 3 4 5 6, 6 खेकडे भेटलेले, 6 खेकडे भेटले.
वा, उद्या काढायचं बरोबर.
वर आणतात
ठीकठाक म्हणजे
आता बरं होतं.
ते
मोडायला लागले आता. इथं बघा, इथं सर्व दिसत आहेत आतमध्ये मोडायला लागले. हे बघा आमच्या इथे असले असतात.
याचे परत डी काय
कमी वाटलं काय? एकदा काम करायला लागलं की बघत नाही मला. मला काय सांगू, वैताग आला की नाही जायचं पण.
त्याचा रस्सा कसा बनवतात आपल्या गावठी स्टाईलमध्ये बघूया आता कसं म्हणजे काय काय करतात त्यासाठी. तर बाबा खेकडे मोडलेत आता ते, तर बघूया पुढे पुढे कसं कसं करायचं असतं ते. आणलेलेच आपण मोडून म्हणजे साफ करून घेत आहेत, मोडून घेत आहेत. हे बघा, हे बघा असे.
ह्याच्या नांगडे सगळे मोडले असे वाटतं. हे काय
हां हां, ते निघाले तर माझेच सगळ्या.
हा नर, हा नर, हा नर.
हां बघा, दाखवा नर कसं बघा. हां ते छोटं असलं की नर आणि मादी. ते बघा एवढ्या मादे, 3 मादे आहेत. 6 भेटलेत ना. आंगडे मोठे मोठे आंगडे आहेत ना, आम्ही ते भाजायला टाकले, म्हणजे ते कालवणामध्ये टाकणार नाही रेसिपीमध्ये, ते फक्त भाजायला टाकले आम्ही. बघा कसे भाजतायत चुलीवरती भाजतात. हां नंतरला म्हणजे भाजल्यावरती फोडून खायचे, खूप छान लागतात. आणि बाकीच्या उरलेल्यांचं आपण कालवण करणार आहे. हां म्हणजे सांबारा. तर बघूया. हां बघा भाजून झाले, मोजून 2 ते 3 मिनटं लागली भाजायला. बघा वास यायला लागला याचा एकदम भारीवाला. बघा आता फोडून खायचं याला, फोडून दाखव जरासं. कोणी फोड ना. बघा एक साईडलीच फोड एकाला. बघा हे बघा कसं फुटतंय. भाजल्यावर जे टेस्ट एकदम भारी लागते अजून. हळूहळू गरम आहे, गरम आहे.
नाही बघा, ते खोलू नको ना असं, ते बाहेर काढू नको ना असं हलकंसं.
आमदार का गरम आहे.
ते ह्याच्यात दाखव. हे बघा, असं मांस निघतं. हां, ह्याची रेसिपी तुम्हाला माहितीच असेल, तुम्ही खात असणार. असं भारी लागतं, एक नंबर लागतं. आणि पावसात नंतर अजून भारी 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 पाऊस सुरू झाला आहे बाहेर बाहेर. हे बघा, हे बघा किती भारी लागतं, मांस दिसतंय. तर चला, तर मी इथं खातो आणि इथं कालवण बघू कसं खायला लागतं ते, ते कसं करायचं आणि ते कसं खायला लागतं ते बघूया आपण. बघा, पहिला असं वाटून घ्यायचं असतं. किरव्यांच्या ज्या नांग्या असतात ना, त्या वाटून घ्यायच्या असतात आणि अशा वाटायच्या पाट्यावरती, एकदम गावठी स्टाईल, म्हणजे एकदम पहिल्या कोकणातल्या एकदम जुन्या ह्याच्यामध्ये सारखं पूर्ण वाटायचं पूर्ण पाट्यावरती. आणि याचा जो रस आहे पूर्ण असा बाहेर काढ येतो तो, त्याच्यात सगळी टेस्ट असते. बघू शकता तुम्ही, वाटून झाल्यानंतर ते कालवणामध्ये टाकायचं असतं. बघूया पहिलं त्याच्या ज्या नख्या होत्या ना आंगड्याच्या खालच्या, त्या त्या वाटतायत. बघूया. आणि एक साईडला आमची कोंबडी बघा बाहेरच आहे अजून. ही बघा, ही बघा, ही एक बाहेर आहे आणि ही पण एक बाहेर आहे, दोन आहेत. आता ही दिसली.
ही पिशवी न्यायची ती ही.
चला बघूया हे करू. हे बघा, हे एक साईडला आपण हे कप म्हणजे वरचा जो पेंदू आहे तो वरचा काढलेला आहे आणि असं साफ करून घेतलेलं आहे पूर्ण हे. ते बघू शकता पूर्ण हे. हे कपच्या एक साईडला म्हणजे ते पाणी ओतून त्याच्यामध्ये पाणी असं ओतलं आणि गाळून घेतलं एक साईडला. ते जे कपची कपची ते बाजूला काढलं आहे पूर्ण. हे बघा, प्लेटमध्ये इथून काढून घेतलं आहे सगळं आणि असं धुततात पूर्ण. त्याची कपची पूर्ण बाजूला काढायची, जिचं गाळायसारखं, म्हणजे पाण्यामध्ये सगळं ते उतरतं त्याच्यातलं रस पूर्ण. बघा, त्याचा रस पूर्ण पाण्यामध्ये असं उतरतो, ते पूर्ण गाळून घ्यायचं आणि ह्यालाच खूप टेस्ट असते. ते पूर्ण झालेलं आहे. आता पुढे बघूया कसं करतात ते, आपण पुढची रेसिपी पुढे कंटिन्यू करू. आपल्या पार्टीचं काम झालेलं आहे. हे बघा, इथं आलेलं आहे, चुलीच्या बाजूला आणलेलं आहे आपण.
ते म्हणायला आहे का ती मग ती
त्यामध्ये हळद, तिखट आणि मीठ. मीठ वरतून टाकतात, मीठ वरतून टाकतात त्याच्यामध्ये.
असं तसं जगदीव दिसायची आणि पाऊस पडला तरी 10 एक होती का आपल्या खोपीपासून ती.
हळद आणि मीठ तिखट टाकलेलं आहे आपण आणि ते पाणी निघालं त्यासाठी.
थांबा जरा.
हे बघतात आता.
10 किलो.
हे बघा, ते पाणी आपण म्हणजे कढईत आणलं ना, त्याच्यामध्ये टाकायचं.
जरा पाणी बस.
एक साईडला अजून पाणी काढलेलं आहे ते कढईतलं, नंतर टाकायला. पहिले तेल
आता आणायला सांगितलं आणि
कढीपत्ता तो टाकला कसा?
कढीपत्ता टाकलेला आहे. अजून फाटी लावली तिथं आपण.
यायचा.
अजून एक आहे ते बरं फ्राय झाले पूर्ण. तड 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 तडत होत आहे. आवाज आहे का येत असेल तुम्हाला?
आधी जसा
मसाला.
मसाला आहे हा. त्याचा मसाला टाकतोय, वाटलेला मसाला, त्यामध्ये वाटलेला मसाला सोडलेला आहे.
सगळ्यांना दिसत.
ओळखीचे नाहीत का ते पण?
हळद वरतून थोडी हळद टाकलेली आहे.
आणि ते तसा करतात मग.
हम्म.
आट्या.
हे बघा हळद तिखट टाकलेलं आहे, तिखट पण टाकून झालं आहे, वरतून सोडले.
हम्म.
ह्यात आपण वेगळं टाकले आणि ह्याच्यात अजून वेगळं टाकलंय. ते हलवून घेतलं पूर्ण. आणि आता हे ढवळ पूर्ण बघा, खेकडे आहेत त्याच्यामध्ये ते, आणि ते पूर्ण त्याच्यामध्ये सोडायचं फ्राय.
ते पण दाखवा बाबांना तिकडं.
हम्म.
बाबांना ते पण दाखव.
आणि तो वरतून पाणी ठेवलेला आपण तो एक्स्ट्रा तो पण टाकून ठेवायचा त्याच्यामध्ये पूर्ण. हे झालं आपला रस्सा कालवण. बघा तुम्ही कसं आहे ते, हे बघा एक एक घेऊ शकता. असं अक्का चक्का पूर्ण ठेवलेलं आहे आणि रस्सा झालेला आपला तयार. अजून शिजायला टाईम आहे, तुम्हाला झाकण ठेवतो आणि वरती दिसत आता बघा. तर ह्याला शिजायला टाईम लागेल आता, बघूया का कसं आणि किती टाईम लागतो ते. काळं मीठ वरतून टाकतोय आपण.
नमक.
हे बघा नमक <laughs> हे टाकलेलं आहे. आणि परत एकदा ढवळा ढवळ ढवळा ढवळ ढवळा ढवळ राच. आणि आता हे शिजायला ठेवायचं असंच.
हम्म.
आता बघूया, पाहिजे तर अजून तुमच्या चवीप्रमाणे अजून टाकू शकता तुम्ही, तुम्हाला जेवढं हवं तेवढं नमक टाकू शकता तुम्ही मीठ. चला शिजू द्या आता, मग बघूया शिजल्यावरती कसं लागतंय आता हे. चला पर्यंत तसंच ठेवायचं, 5 ते 10 मिनिटं लागते शिजायला याला. आता शिजेल 5 ते 10 मिनिटामध्ये, तर बघूया कसं शिजतंय आता ते. चला आणि आता जेवायलाच घेऊ थोड्या वेळात. चला बुधवार आहे आणि आज आम्हाला वाटलं नव्हतं की आज खेकडे पकडायला जाणार आहे आपण, तरी अचानक गेलो खेकडे पकडायला. तरी आज 8 वाजता आता गेलो आणि 8 ते 8 वाजता गेलो, 9 वाजता रस्सा बनवला होता आणि आता 10 वाजता खायला बसू. 10 वाजायला आले बघा, घड्याळ बघू शकतो तुम्ही, 10 वाजायला आलेत. आणि आज वाटलं नव्हतं की खेकडे पकडायला जाणार आहे आता आपण. अचानक गेलो, मन झालं खेकडे पकडायचं तर खेकडे पकडायला गेलो. तरी प्लॅन भारी झाला, एवढे तरी भेटले. आता खेकडा रस्सा शिजतोय, आता रस्सा शिजल्यावरती आता खायला बसू. चला बघूया कसा रस्सा लागतोय आता. ती खेकडे शिजायला वाट बघते आता कधी शिजतायत ते बघा.
<laughs> दोन तीन फेऱ्या घेतल्या हिने, कधी शिजायची वाट बघते त्याची. चला, हिला पण एवढी आतुरता लागली आता.
A few moments later.
खेकड्याचं कालवण तयार झालेला आपला रस्सा आहे बघा, पूर्ण शिजल्यानंतर असं झालेला आहे. हे बघा, हे बघा, म्हणजे जेवायला पण वाढलेलं आहे इथं, जेवण पण तयार झालेलं आहे आपल्या इथं, वाढलेलं आहे. भाकरी आणि खेकड्याचं कालवण सोबतच बाकी दुसरं काय आहे, भात पण आहे. बघा राच तर भारी आहे खूप, चव पण खूप भारी असेल याची भाकरीसोबत.
हम्म.
हे बघा इथे. चला तुम्ही या का जेवायला आता,
हम्म.
आणि तुम्हाला चव तर माहितीच असेल आणि गावची पद्धतीची एकदम चव भारी लागते. तर तुम्ही या जेवायला. चला जेवूया आता, बाय. आपल्याला एवढे खेकडे भेटलेले आहेत. आपण टाइमपाससाठी गेलेलो, जास्त असं एकदम खास खेकड्यासाठी नव्हतो गेलो, टाइमपाससाठी गेलो होतो. तरी आजच्यासाठी भेटले तरी ठीक आहे, तेवढे भेटले. तर कड्यापर्यंत गेलेलो तरी मजा आली आपल्याला, भारी वाटली किरवी. पाणी जरा कमी झालं, पाऊस कमी म्हणून, पण भेटली, भारी वाटलं जरा. तरी आता आपण बघूया कड्याच्या, म्हणजे पूर्ण आता पूर्ण अख्खं पूर्ण व्हायलाची पूर्ण परायची किरवी पकडायला बघूया. आता पूर्ण आपण थोडंसं इथनं थोडंसं पहिले ट्राय केलं, आता बघूया पूर्ण किरवी कधी पकडायला गेलो तर दिवस तर शूट करेन परत ती व्हिडिओ ती. आणि सबस्क्राईब करायला आपल्या चॅनलला विसरू नका. तर चला आजच्या व्हिडिओसाठी एवढंच, भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Good bye.